नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नवरात्र चालू झालेली आहे आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्र म्हटलं की 9 दिवसाचे उपवास, तर ह्या 9 दिवसाच्या उपवासासाठी आज आपण बनवणार आहोत मस्त दमदार असे ओल्या नारळ आणि खजूर वापरून पौष्टिक असे आणि झटपट होणारे लाडू. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर चला आता आपल्याला लाडू बनवायचे आहे. तर साहित्य पाहू शकता, तर मी काय काय घेतलेलं आहे. तर मी एक नारळ काय केलं आहे फोडून मग तो किसणीने ना किसून घेतलेला आहे. तर हा एक नारळ पूर्णपणे मी घेतलेला आहे. याआधी आपण सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहे खजूरसोबत, तर आज आपल्याला ओल्या नारळाचे बनवायचे आहे. आणि अर्धा किलो खजूर घेतली होती आणि त्याच्या बिया मी पूर्ण काढून घेतलेले आहे आणि बारीक असे थोडेसे काप करून घेतलेले आहे. मी आता ही खजूर अशीच वापरणार आहे, थोडीशी मोठी लाडूसुद्धा असं थोडीशी मोठी खजूर असली की खायला छान लागतो. तर चला, आणि मी इकडे गूळ घेतलेला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की खजूर गोड असते मग गूळ का घेतलेला आहे, पण काय की गूळ थोडासा घातला ना की लाडूला अजून छान चव येते. एकदा थोडासा असा गूळ वापरून पहा. थोडेसे मी मनुके घेतले आणि ही आहे सुंठ वेलची जायफळ पावडर, म्हणजे वासासाठी छान. तर चला आता आपण लाडू बनवून घेऊया. साहित्य आपलं रेडी आहे. तर एक मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये मी टाकते खजूर. तर आता मी असे लांब सडकच त्याचे काप ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये घालूया गूळ. तर गूळ मी थोडासाच घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण घालून घेऊया. गुळाने छान टेस्ट येते. आणि थोडेसे मनुके. आता सुंठ वेलची जायफळ पावडर आपण सगळ्यात शेवटी टाकूया. आता हे पूर्ण मी आता हे जर एक नारळ आहे किसलेला तो घेणार आहे. तर थोडासा अगोदर मी बाजूला ठेवते. अगोदर हा मिक्स करून घेऊया, मग बाजूचा टाकूया. आणि हे आहे सुंठ वेलची जायफळ पावडर. आता हे सर्व साहित्य फक्त आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचे. अगदी गॅसचा वापर करायची गरज नाही, काय नाही. आणि बघा आता 9 दिवसाचे उपवास असतात, मग साबुदाणा खिचडी असेल किंवा भगर असेल, खायचा कंटाळा येतो. एक वेळ असा होतो की जर घरात एकटीलाच जर उपवास असेल आणि मग आपल्या एकटीसाठी बनवायचा ही कंटाळा येतो. जर मग आपण असे लाडू जर बनवून ठेवले, एक लाडू खाल्ला तरी एकदम मस्त दमदार आहे. एक लाडू किंवा कपभर दूध पिलं तरी काही फराळ करायची गरज नाही, काही नाही. कारण 9 दिवसाचे उपवास असतात, त्यामुळे जरी आपण अगदी ना 5 ते 10 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. याला काही पाक वगैरे करायची गरज नाही, काही नाही. फक्त साहित्य रेडी करून असं मिक्स करून घ्यायचं आणि झटपट होतात. आता हा जरी ओला नारळ असला तरी हे लाडू करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. 9 दिवस ते खराबसुद्धा होणार नाही, काय नाही. आणि रोज एक खाल्ला तरी 9 दिवस हे लाडू बरोबर पुरतात आणि एकदम टेस्टी होतात. तर हे बघा आता हे मिक्स करून झालेलं आहे. गूळ, खजूर आणि जे आपण ओला नारळ वापरला आहे तो पूर्णपणे मिक्स होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं पद्धतीने ते एकजीव झालं पाहिजे, अशा पद्धतीने सारण करून घ्यायचे. तर बघा आता हे तर तयार आहे. याचे फक्त आता लाडू बांधायचे आहे आणि याचे लाडूसुद्धा इझिली होतात.
अगदी झटपट. हे बघा, अगदी हलक्या हाताने, काही जास्त करायची गरज नाही, फक्त वळायचे आहे. हे बघा, एक लाडू खा आणि कपभर दूध घ्या, अगदी तुम्हाला जेवायची गरज नाही, काही नाही. हे बघा, आणि बनवायचं सुद्धा टेन्शन नाही. आणि हे आहे ओला नारळाचे, त्यामुळे हे अजूनच छान टेस्टी लागतात. याआधी आपण सुकं खोबरं आणि खजूरचे लाडू कसे बनवायचे उपवासासाठी ते सुद्धा पाहिलेले आहे. आणि उपवासासाठी खूप वेगवेगळ्या रेसिपी आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये. त्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटेल. याआधी आपण शेंगदाण्याचे लाडू पाहिलेले आहे, खजूर खोबऱ्याचे लाडू पाहिलेले आहे, उपवासाचे थालीपीठ पाहिलेले आहे, साबुदाणा थालीपीठ आहे, साबुदाणा वडा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, नक्की पाहतच चला. आता एक एक करून आपण हा लाडू वळून घेऊया. अगदी इझी आहे बघा, झटपट होतं. आणि याच्यामध्ये मी थोडंसं तूप अजिबात ॲड केलेलं नाही, कारण जर तूप अजून ॲड केलं असेल तर काय की अजून थोडंसं हे सारण जे आहे ना ओलं झालं असतं. जर तुम्हाला वाटलं तूप पाहिजे असेल तुम्ही वरूनसुद्धा गरम करून टाकू शकता खायच्या वेळी, तरीही चालतं. पण असे टाकायची गरज नाही, कारण हे लाडू इतके छान होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. हे बघा, फक्त ते व्यवस्थित सारण मिक्स करून घ्यायचं आणि असे वळून घ्यायचे. ते पाहू शकता आपण मस्त असे हे लाडू वळून झालेले आहे. एक 10 लाडू झालेले आहे. एक नारळ घेतला होता आणि अर्धा किलो खजूर होती. कारण बऱ्याच जणांना बघा की खजूर गोड असते खात नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवून ठेवा, मस्त खाशाल. तर हे बघा, मस्त असे लाडू झालेले आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात झटपट होणारे नवरात्री स्पेशल उपवासासाठी हे लाडू आहेत. मस्त असे हे लाडू तयार आहे. जवळजवळ हे 10 लाडू झालेले आहे. एक रोज लाडू खाल्ला की 9 दिवस हे लाडू पुरतील. हे बघा, मस्त लाडू आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की किती झटपट झालेले आहे, काही मेहनत न घेता झटपट नवरात्रीसाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता. तुम्हाला सुद्धा असे लाडू खायला आवडले असतील तर नक्की बनवून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नवरात्री स्पेशल उपवासासाठी ओलं नारळ आणि खजूरचे लाडू, कमेंट करून नक्की सांगा. बघा, मस्त दिसतंय आणि खायलाही तेवढे चवीला जबरदस्त लागतात. आणि 9 दिवस हे खराब होणार नाही, काही नाही, व्यवस्थित राहतील. तर चला, अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.